नमस्कार, आर आर न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. इस्लाम धर्माचे प्रेषित, शिक्षण प्रसारक, थोर समाजसुधारक, संपूर्ण जगाला शांतता व मानवतेची शिकवण देणारे मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त नेज शिवपुरी, तालुका हातकणंगले येथील हजरत अबुबकर मुस्लिम जमाअत यांनी जयंतीच्या अनावश्यक खर्चाला फाटा देण्याचा निर्णय घेऊन सामाजिक व शैक्षणिक बांधिलकी जपत जमलेल्या पैशातून विद्या मंदिर नेज व विद्या मंदिर शिवपुरी या शाळेतील दीडशे विद्यार्थ्यांना एकूण चार हजार रुपयांचे शैक्षणिक साहित्याचे वाटप केले. हजरत अबुबकर मुस्लिम जमाअतच्या उपक्रमाचे कौतुक होत आहे. तसेच दोन्ही शाळेचे शिक्षक वर्ग, शाळा व्यवस्थापन समिती यांच्याकडून त्यांचे आभार मानण्यात आले. यासाठी विशेष परिश्रम समाजाचे अध्यक्ष युनुस मुल्ला, सेक्रेटरी आमिर शिकलगार, सदस्य जावेद गवंडी, नजीर गवंडी, फिरोज शिकलगार, टिप्पू तांबोळे, अजिम शिकलगार, आरिफ तांबोळी, फुरकत मुल्ला, सद्दाम तांबोळी यांनी परिश्रम घेतले. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे.